सांगली जिल्ह्यातील करजगी येथील धक्कादायक घटना. चार वर्षीय चिमुकलीवर पंचेचाळीस वर्षाच्या नराधमाने केला लैंगिक अत्याचार. लैंगिक अत्याचार करून हत्या. मृतदेह पोत्यात टाकून ठेवला पत्राच्या पेटीत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सांगली जिल्ह्यात असणारं करजगी गाव हे एका लैंगिक अत्याचाराच्या घटनेनं अक्षरशः हादरलं. एका नराधमानं केलेल्या कृत्यामुळे गावात संतापाची लाट उसळली असून त्यामुळे तालुका बंदची हाक देण्यात आली आहे. करजगी गावात एका नराधमानं एका चार वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार केला. नराधम एवढ्यावर थांबला नाही तर त्यानं त्या चिमुकलीचा खूनही केला. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेत नराधमानं चिमुकलीचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवून ठेवला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करजगी गावात ही चार वर्षाची चिमुकली आपल्या आजीसोबत राहत होती, तर तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरीला गेले होते. शेजारीच राहणारा नराधम पांडुरंग हा त्याच्या आईसोबत राहत असून तो मजुरी करायचा. आपल्या घरासमोर बदाम खाण्यासाठी आलेल्या या चिमुकलीला त्याने पत्र्याच्या शेडमध्ये नेऊन लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला व मृतदेह पत्राच्या पेटीमध्ये ठेवून दिला. घटनास्थळी पोलीस आल्यानंतर शेजाऱ्यांनी चिमुकलीला आरोपी पांडुरंग सोबत पाहिले असल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी पांडुरंगला पोलीस ठाण्यात नेऊन त्याला अटक केली आहे. या घटनेच्या बाबतीत जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिलेली माहिती.
आज करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे. याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले. त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता त्या मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. यानंतर मुलीचं पोस्टमार्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना जी घडली त्यानुसार खून झाल्याचं जे दिसून येतं आहे त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.